कचरट माल नाही का? कचरट.
250 सांगतो, बाकी
किती दिवस तू लुचकारले मग बोल.
हा काय भाव दिला?
कधी
तो 350.
लाल म्हणतोय ना रे बाबा, काय 350.
लाल ते ना विरान आहे ना.
किरकोळ गिरायकाला नाही कळत.
हा 350. काय भाव दिली गोल्टी?
200 रुपये.
फायनल दादा काय भाव विकली? फायनल काय भाव विकली?
फायनल 200 रुपये.
200 फायनल.
किती घ्यायचं तुला?
काय भाव घेताय देताय? 600. फायनल दादा काय भाव आहे? काय भाव विकली?
600 रुपये फायनल. 500 विकली मी.
500.
500 द्यायची बोल फायनल. थोडी बोलतो मी तुला फायनल रेट सांगितलं.
500 रुपये कॅरेट.
650.
आहे का एवढं लेवल आहे?
रोख पैसे, रोख पैसे 650.
आम्ही कोणा उधार घेऊन जाऊ राहिलो?
10.
नाही सांगून देतो.
मामा कोणती व्हेरायटी?
ही शार्प.
शार्क 1.
500 लावा. 420 आहे, 420 आहे.
मिरची का मिरची वाला?
मिरचीवाला बी मिरची. कलर नाही ना एवढा कलर लागत होता हिरवा. मामा काय भाव?
650 दिले बाई, पैसे घ्या.
650. काय भाव विकली?
400 रुपये.
एवढे कॅरेट विकले?
हा, एकच राव.
एकच राहिलं आता. हे 400 द्यायचं का?
हा, मग आता एवढ्या गेल्या ना, म्हणजे बाकीच्या काय तिथे
काय भाव आहे?
आधी बोलायचं 450 देतो, 400 रुपये एवढं कॅरेट होतं.
ए 350 रुपये लाव.
त्या पाय आजी त्याला 400 रुपयानं विकले नाही,
आहे.
10 किलो वजन, 400 रुपये कॅरेट.
350 रुपयानं.
अरे निवडेल जाळी राहिली आता काय ये.
काय भारी माल.
अशा प्रकारचा कांदा 400 रुपये कॅरेट. 400 ना मामा. फायनल काय भाव आहे?
हा,
फायनल काय हा?
फायनलच सांगितलं ना तुला.
अरे कांदा लय भारी.
400. याचं द्या ना, काय माहिती.
कोणता ते नाही माहिती कोणी.
मित्रांनो, अशा प्रकारचा खरडा सुपर माल गेलेला आहे. पॅलेडियन का बाबा व्हेरायटी? पॅलेडियन.
पिढी आहे का रे पिढी?
हो नमस्कार.
नमस्कार.
हो अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार. 140 खरडा माल.
आपले बाबा बर का, बाबा आपले.
मग बाबाचं घेतलं ना व्हिडिओ. ठीक.
हा भाऊ.
4000ला 13 कॅरेट. कोणती व्हेरायटी हो दादा? हो, खाली पण पॅलेडियन ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले? 375 गेली. बाबा, ही व्हेरायटी कोणती आहे बाबा? ही याची व्हेरायटी कोणती आहे?
China China China.
China आहे का ही? ही व्हाईट प्रकारची चायना, ती एक ग्रीनमध्ये राहते पूर्ण. 2050ला 4 कॅरेट चायना. अशा प्रकारची काकडी 510 रुपये कॅरेट. आणि ही काय भाव गेली बाबा?
ते 400 गेले.
हिचा आहे का लेबल?
लेबल द्या ना.
नाही, हे नाही देत. ही काही 400 गेली. अशा प्रकारची काकडी 400 रुपये कॅरेट. द्या ना, देतो ना, द्या ना, काम आहे, फोटो काढायचा आहे. 850ला 5 कॅरेट. ही 170 रुपये कॅरेट. 3550ला 6 कॅरेट.
500 रुपये गेली ना.
हा.
500 गेली ना.
गेली चांगली, जास्त गेली, बघू ना.
जास्त जायला पाहिजे. 500.
कोणती व्हेरायटी दादा?
हे 500. हा,
व्हेरायटी कोणती आहे याची?
कंप्लीट.
व्हेरायटी कोणती आहे?
व्हरायटी 208.
208.
एवढा हा ना दहावा खोडा तरी चांगला.
कोणती व्हेरायटी? शाईन आहे का?
हा, शाहीन.
का सागर आहे?
शाहीन आहे, शाहीन.
2650ला 4 कॅरेट. घ्या दादा. दादा, एवढं चांगलं स्केच पेन घ्यायचा यार, एवढं 1650ला 3 कॅरेट कारले. दादा, व्हेरायटी कोणती?
याची
रुशन.
रुशान.
हे काय द्या ना, याचं लेबल आहे का? कोणती व्हेरायटी दादा ही? रुशन. 637 रुपये कॅरेट रुशन. हे याचं आहे का? 7900ला 8 कॅरेट. 8 कॅरेट ना हो?
11 चौक 44.
हा, 11 नाही, थोडंसं कमी, 50 रुपये कमी.
हा.
चार आहे का हो
मग
मामा? हात काढा.
कमी म्हणजे
कोणती ध्रुवा व्हेरायटी का?
दुर्वा दुर्वा. लेबल घेतलंय का याचं?
4350ला 4 कॅरेट.
हा, घेतला ना. 1000 रुपये.
हे याचं आहे का?
हो, याचं.
4000ला 4 कॅरेट.
आर्यनचं नेलं ना 11.
9500ला 7 कॅरेट.
राहुल भोये.
जरा नाही ते नाही. 4550ला 11 कॅरेट.
एक 11 आहे का?
1675ला 7 कॅरेट.
काय भाव गेला आंबा?
आंबा 330 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा?
ते मला सांगता.
मेघना.
हां, मॅग्नाचाच.
चांगले गेले. ही व्हेरायटी कोणती दादा? व्हेरायटी कोणती आहे? मेघना.
मॅग्नेट.
काय कॅरेट गेला?
331.
331 रुपये कॅरेट.
हायेस्ट गेला, हायेस्ट.
हाय,
331.
331 रुपये कॅरेट आहे का लेबल? 331. 1800ला 6 कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा?
पंचगंगा.
पंचगंगाची, सुपर पंचगंगा. 240. बरोबर. हे गॅलनच आहे ना?
हा.
गॅलन भरता मित्रांनो, 460 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. 460 ना हो दादा? कोणती व्हेरायटी? 4200ला 16 कॅरेट.
विक्रम निर्मल 48.
दादा कोणती व्हेरायटी हो दादा?
निर्मलचा आहे विक्रम 48.
निर्मल.
हा, विक्रम 48.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
हा, 300.
भाव कुठपर्यंत आहे आज? 300. हे किती गेलं?
हो ना, हे 280.
हे
अरे
65 ना? 265.
262.
62.
काढतो माझे.
तिकडं ठेवलं यार. हे पण आहे का? हे पण आहे का? 2 कॅरेट कोणते? 3300ला 12 कॅरेट.
कोणला द्या.
जरा संजय. 130, 130 रुपये वजन मित्रांनो.
जाऊ दे ना.
130.
बोल ना अण्णा.
270.
मग काय करू माणसाला तर मी काय करू मग तिथं काय करू, कुठं पळू मी?
मार्केटला बरं,
हा.
थोडं गणगणित बाजार
बरं द्यावा.
चाल चाल देऊ असा सांग.
बघू 285.
या लवकर, या लवकर.